नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मॅडम बसलेल्या आहेत. आज काय विशेष आहे मॅडम?
आज काय विशेष नाही बाबा, गिफ्ट दिला आता बघूचा.
गिफ्ट आज आमच्याकडे मावशीसाठी, मांजराल्या काकीसाठी गिफ्ट दिलेला. आणि या आमच्या मावशी बघा अशा झोपल्या आहेत. भाई तुमको क्या लगता है इसमें क्या रहेगा भाई? काय असलेला
गिफ्ट बसले. मांजरवाले काकीसाठी काहीतरी असणार.
आपल्या काय नाही ना. हा हे कॅमेरामॅन, हे स्क्रिप्ट रायटर आणि ह्या मेन विषय, मेन रोल.
नमस्कार.
जास्त टाइमपास नको करूया, बघूया. गेस कर काय असतं ह्याच्यात.
काय असतं आता मांजरा काहीतरी खाऊ बी पाठवलं नाही असताना, बाकी अजून काय असणार?
आणि तुका साडी असली तर गेल्या टायमाक साडी वाटवलेली.
नाही, साडी नसत.
भावनो साडी असली तर कमेंटमध्ये सांगा तुमका काय वाटतं आता. <clears throat> तुका काय वाटतं तू सांग.
मला वाटतं मांजराचाच काहीतरी हा, बस, बाकी काय नाही.
हां, मांजराचो आमच्याकडे फक्त मांजराचो मेन विषय आहे, बाकी काय विषय नाही. चला मग आपण उघडूया, उघडून बघूया. हयसून उघड, हय नंबर हा माझो प्रायव्हसी. हय असं अशी सरक व्हायच, हय सरक.
सोनी ये बघूया. येस
बकुळा, ए बकुळा, साल्टी गेली तरी चालेल.
बकुळा इकडे ये.
काकींना भावानो वन साइड गिफ्ट येते ना, बाकी काय विषय नाही.
सोनी ये बघ काय पाठवलं बघ कोणी दिदीने काय पाठव. बाप रे ये.
ले भाई, हे काय कार्ड किसने भेजा है भाई? Thank you thank you thank you bro. कोण आहे? कलानील क्रिएटिव्स. कलानील क्रिएटिव्स कडून मंडळीनं आपल्या गिफ्ट दिलेला आहे. हा आता पॅकिंग ओपनिंग चालू आहे. काय फ्रेम हा काय?
अरे वा बाबा,
हैला
मस्त, छान छान, सुंदर. असं काढायचं.
मा कसम भारी वाटतं. अरे कशी आहे
सुंदर सुंदर, अप्रतिम, मस्त.
भाई भाई भाई. कलानील क्रिएटिव्सला टॉपची इज्जत हा, टॉपची इज्जत. नाथ खोळा हाताने म्हणजे बघूया, दाखव.
हाताने केलेली प्रिंट आहे, हाताने.
हाताने नाही, प्रिंट नाही हा, लाकडाचा दिसताय बघ, कलर काम वगैरे हा दिसत नाही नीट.
लाकडाचा हा पण ह्या सगळा हाताने केलेला.
हा माझी स्वामिनी हायला
वा.
स्वामिनी. ओ मॅडम इकडे या, हे का दाखव.
सोनू इकडे दाखवते ये.
गोहये बापगे
यो
संप्रदा सिंपानी रितानी रिनानी
आणि ओढा थांब इकडे, इकडे ओढा थांब
लादी बघा.
बाबा. सोनी हे बघ काय पाठवलं कोणी दिदीने. हे बघ दिदीने कोणी काय पाठवलं.
आई शपथ, खय बघता कपाळ. चला, not interested bro.
मस्त, एकदम सुंदर, अगदी अगदी खरोखर अगदी एकदम मस्त, छानच आहे.
कसं आहे मग? खरं सांग, खरं सांग, एकदम खरं. कसं वाटलं तुला?
हे माजूर माझा किती सुंदर काढलेला आहे.
दाखव दाखव माझा फोटो काय आहे ह्याच्यात
अगं तुझा फोटो ना, तुझो होय तो मेन सूत्रधार तूच.
भावांनो. आता चॅनलचं नाव आपण चेंज करून टाकूया, मांजरवाली काकी. आणि इंस्टाग्रामचं नाव आपण चेंज, मांजरवाली काकी. आणि सौ दक्षता दिलीप परब. नाही, तुझं नाव काय? घरचं नाव काय?
घरचा सुरेखा.
ही सुरेखा. अजून काय हा?
अजून काय बघ.
ह्या बा अजून काहीतरी हा
अरे बापरे,
स्वामींचा काहीतरी दिसता बघ.
मंडळींनो, फ्रेमला टॉपची इज्जत. पप्पा बघा कशी हा.
अरे लय भारी. कुणी बनवले रे?
कलानील गिफ्ट दिल्या, गिफ्ट.
अरे वा.
बायकोक तुमच्या. तुम्ही कधी केला अशी त्या गिफ्ट?
एक नंबर.
तुमचा फोटो नाही आपण.
हे बघा, ही सगळ्यात भारी गिफ्ट.
ही स्वतःच्या हातीने.
खय हा?
हे बघा,
होय, लाकडाचा. खय काय दाखव.
ही सगळ्यात भारी गिफ्ट माझे स्वामी.
हाय शपथ.
सुंदर, मस्त.
जवळ
श्री स्वामी समर्थ. हे स्वामींवालीच दिसता पोर आहे. Kalanil creatives jewellery gift and decors. सही बनवलंय, क्वालिटी. दाखव दाखव. हे काय आहे? हा, हे TV जवळ वगैरे ठेवू शकतो तो.
टोपी आहे.
शोपीस सारख्या. भारी रे.
मस्त.
सही आहे, सही आहे. वाईड अँगल मध्ये जास्त ह्या होता ह्याच्यात एवढं. तुमची क्वालिटी कशी आहे आमका सांगा कमेंटमध्ये. आणि तुमका मालवणी आवडता की नाही? मालवणी तर काहीतरी गाडी घाली काहीतरी
मालवणी काय रांड्याच्या काय आवडताना नाही का? एवढा देवाचा एवढा फोटो दिला नाही मस्तपैकी. परत त्या पोरग्यान बिचाराने एवढा प्रेमान काढल्या ना, आता कोणाक आवडताना नाही काय? ज्याका आवडताना नाही त्याचं नाव मग सांग.
मॅटर करायला काय सांगायला पाहिजे. पप्पा ही शिव्या खाल्ली त्याच्यावर काय बोलायचं तुम्हाला?
जबरदस्त. काय सांगायचं.
वन साइड शिव्या घालते. मग आता हे खय लावतलं या?
ह्या आता असा समोर दिसा काय ना, इल्या इल्या घरात एंट्री केल्यावर समोर दिसा असा लाव काय असा वर असं धरून.
खय त्या घड्या काढून टाकू काय? थंय लावूया.
हो
घड्या काढून टाक सोमता. चायला पहिल्यांदा आवश्यक माझ्या कोणतरी गिफ्ट दिलेला. पप्पानी काही तुका गिफ्ट दिलेला नाही. सोमता अटॅच करून टाकायचा. हय जर थांबा थांबा. चायला माणूस वरडाक लागला, भूक लागली. गेला नाही खेळात, ते का ऍडजस्ट करू लागतला. असा दिसतला बघ एंट्रीलाच माझी स्वामिनी.
मस्त मस्त मस्त, भारी एकदम छान.
कैसा आहे <laughs> ह्या बोमाट किती आहे गो? खय गेलं? ओ ओ प्रायव्हसी प्रायव्हसी. हगंदारी मुक्त गाव. इज्जत आहे की नाही मार्केटमध्ये?
मस्त.
इज्जत आहे की नाही भाई?
हाय हाय.
कडक कडक बनवलंय एकदम. नाथखुळा गणपतीपुळा. बस एवढंच होतं. अजून गिफ्ट भरपूर येत आहेत, ऑन the way आहेत. तुम्हाला दाखवू आम्ही व्हिडिओमध्ये. आणि आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर काय करा?
शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
अरे हिला सबस्क्राईब बोलता येत नाही. नाही सबस्क्राईब बोलता येत नाही का? काय सांगतला? आणि प्युअर मालवणी बोलता. मी मध्ये मध्ये भाषा हिंदी हिंदी काय पण बडबडतोय.
आम्ही आमची भाषा सोडणार नाही.
आणि ही प्युअर मालवणी हा नाथखुळा.
किती फॉलो करा ना तर किती काय व्हाय आता करा, पण आम्ही आम्ही माझ्या भाषा नाही सोडणार नाही.
आता इंस्टाग्रामला तुमचे 20,000 फॉलोअर होणार आहेत, तर मग काय विशेष काय?
विषय अख्ख्या चाळीला हो बिर्याणी वाटणार आहे.
अख्ख्या चाळीला तुम्ही बिर्याणी वाटणार आहे असं मी ऐकलं पोरांकडून.
अख्ख्या चाळी बिर्याणी वाटण्यापेक्षा त्या पैशात मी माझ्या स्वामींकडे मी हे देईन, पैसे देईन त्या बिर्याणीचे.
आणि तुमची
कोणाका वाटू बिटूचे काय नाही. मी माझ्या देवाच्या सेवा कार्यामध्ये मदत करेन.
हो, वा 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 बेटा वा,
ही खाण्यापिण्याचा मी कोणाका देऊच नाही.
Thank you मंडळ, आपला आभारी आहे. आणि गिफ्ट एकदम बादशाह होतं, ज्यांनी पाठवलं त्यांना खूप खूप आभार. कलानील क्रिएटिव्स, एकदम नाथखोळा मॅडमला.
गणपतीपुळा,
हा नाथखोळा काय गणपती पोळा.
गणपतीपुळा.
श्रीमानचा एक डायलॉग मार.
श्रीमानचा डायलॉग काय मारू, आप्पा टुप्पा. चला आता जेवण करूया, बिर्याणी भात.
उप्पा टुप्पा नाही, ते वचपराबर उप्पा आहे, वचपराबर उप्पा. बस भाई एवढंच होतं आजच्या व्हिडिओत.
नमस्कार.
फ्रेम अटॅच केलेली आहे, super zoom, super duper zoom. बस
माणसं कामाक लागली
तुमचं एवढं एवढं प्रेम आहे ना भाई, काय सांगू. त्या काकी हवेत आहेत सध्या, काकी हवेत आहेत.
नाही
पप्पा तुम्हाला काय बोलायचं आहे? दोन शब्द काहीतरी बोला. साहेब बिझी आहेत आपले फोनवर, काय करतायत काय हे मेसेज टाईप करतायत. लवंकुश वेलफेअर सोसायटीचे खजिनदार आणि ह्या उपखजिनदार. बस एवढंच होतं मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर
तो पण आपण रजा घेतो, रजा घेतो आणि उद्या परत येतो.
मालवणीमध्ये एक शिवी आली.
अरे नाणीच्यानं बघित राहावा काय किती कुठे तुमका हसवून हसवून मारतय कसा. आता आता जावा जेवण करते.
चलो मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, ओम साईराम. चलो या बघितला पराक्रम करून.
अगोदर मग तुला ते आता जेव घालतोय.
हगंदारी मुक्त गाव, हगंदारी मुक्त गाव.
चल मग ते आता जेव घालून देत.
चलो बाय बाय.
या बा.